नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. Pandharichi Wari आहे माझ्या घरी या भागासाठी आज आपण माण तालुक्यातील मारडी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या मुलाखतीसाठी आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत तानाजी विठोबा काळे.
विठोबा काळे.
त्याचबरोबर आपल्या सोबत आहेत धनाजी चोपडे आहेत, खुटबावचे माजी उपसरपंच आहेत. आपल्या एका बाजूला आहेत ते रामचंद्र सुतार आहेत, त्यांनाही नाना म्हणतात. सर्वजण आज आपल्या Pandharichi Wari आहे माझ्या घरी या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, एक सांगा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण 10वी पास झाले.
10वी पास झालेलं आहे. बरं, पुढे काय केलं शिक्षण झाल्यावर?
काय नाही, 10वी झाल्यानंतर मग आपल्याला म्हणलं नोकरी काय लागत नाही, मग आपली शेती करत होतो.
बर, शेती करत होते. बरं, वडील काय करत होते?
वडील पण शेतीच करत होते.
शेती करत होते. म्हणजे पुढे काय नोकरीचा अंदाज आला नाही, त्याच्यामुळे पुन्हा तुम्ही शेती
पुढे शिक्षणच नाही ना, 10वीच्या पुढे शिक्षण नसल्यामुळे शेतीच करतो.
मग काय शिक्षणासाठी काय अडचणी आल्या का म्हणजे पुढं शिक्षण?
त्यावेळेला म्हणजे परिस्थितीच खराब होती ना.
बर.
परिस्थितीमुळे नाही शिकलो पुढं, पुन्हा आपलं शेतीच करायला लागलो. वडील वारले नंतर मग
शेतीकडे लक्ष दिलं. बरं, एक सांगा, खरं तर तुम्ही माळकरी आहे, मग तुमच्या मनात असं केव्हा आलं की आपण आता गळ्यात माळ घालावी?
नाही, आमचे वडील पूर्वी पंढरपूरला जायचे, त्यामुळे वडिलांचा वारसा होताच थोडाफार आम्हाला.
बर. बर.
आणि आम्ही पालखी सोहळ्याला दर्शनाला जायचो नात्यापुत्यात.
बर.
तिथं शिरवळकरांची दिंडी असायची.
बर.
मग तिथं दादा महाराज शिरवळकरांच्या आम्ही पाया पडायला गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं, का रे तुझ्या गळ्यात माळ नाही का? तर म्हणलं नाही. घालायची का? तर घालूया म्हणलं.
बर.
माझी इच्छा झाली आणि शिरवळकरांनी मला माळ घातली.
बर, ती माळ कुठं पंढरपूरमध्ये घातली का वारी?
पंढरपूरमध्ये.
पंढरपूरमध्ये. ते साधारण वय किती होतं तुमचं त्यावेळेला?
त्यावेळेस अंदाजे वय असेल 15-16 वर्षाचं वय.
6वी 7वी त्या किंवा त्या दरम्यान असतात. कारण जुन्या काळी थोडी उशिरा शाळेत घातली जात होती. मग माळ घातल्यानंतर मग भजन कीर्तनाकडे कसा, म्हणजे शाळकरी असून सुद्धा कसा वेळ काढत होता त्यावेळेला?
गावात भजन असायचं ना, रोज भजन असायचं. मग आम्हाला माळकरी म्हणजे तो गुरुच असतो, माळ घालणारा गुरुच असतो.
बर.
मग आम्ही त्या शिरवळकरांना गुरु मानलो. मग त्यांनी सांगितलं भजन कुठेही असू दे तू जायचं भजन.
बर.
मग मी गावात भजनाला जायचो.
एक सांगा, आता शेतीतले काम करत तुम्ही भजन कीर्तनाला वेळ देता, कसं वेळेचं नियोजन करता मग?
आता कसं आहे, भजन एक तर सकाळी 10 ते 12 असतं. मग 10 ते 12 पर्यंत भजन करायचं आणि नंतर पुन्हा 1च्या नंतर शेतीतलं काम करायचे दिवसभर. मग रात्रभर म्हणलं तरी करायचे.
पण भजन सोडायचं नाही आम्ही.
मग ते गीता असेल किंवा हे असेल, हे कसं वाचायला वेळ काढता मग त्याच्यातनं?
मग संध्याकाळीच वाचतो ना, संध्याकाळी निवांत असतं तास दोन तास, मग गाथा वाचायचं, ज्ञानेश्वरी वाचायची.
त्याच्यातनं ते सगळ्यातनं वेळ काढून तेवढा
हा, वेळ काढून वाचायचं.
बरं, मग शेतीत काय काय आहे आता म्हणजे?
शेतीत मका, मूग वगैरे असं करतो पिकं.
आधुनिक पिकं काय?
आधुनिक पण करतो ना.
म्हणजे आपण डाळिंब म्हणतो किंवा असं काही वेगळं
नाही, डाळिंब वगैरे नाही, पण आता लागण करणार आहे.
करणार आहे, ते आधुनिकतेकडे वळणार आहे.
वळायचं.
पण मला सांगा, तुम्ही गळ्यात तुळशीची माळ घातल्यानंतर तुम्हाला असं संसारात काही बदल वाटला का मग?
आनंद. जवळ खिशात एक रुपया जरी नसला तरी समाधान होतं मला.
बर.
काय कमी पडतंय असं वाटतच नाही.
असं ना?
सगळं भरपूर आहे असं वाटतं.
बर, मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलगा एकच आहे.
आणि मुली?
मुली दोन.
बरं, मुलगा काय करतो?
मुलगा मुंबईला आहे कंपनीमध्ये.
कंपनीमध्ये.
हो.
आणि मुली?
मुलीचे लग्न वगैरे झाले दोघीची, एकीचे 10वी झाली शिक्षण, एकीचं 12वी झालं.
बर.
दोन्ही मुलींचे लग्न करून लग्न झाले.
दोन्हीचे लग्न झालेले. बरं, मला सांगा, खरं तर प्रश्न अजून एक आहे जे सर्वांनाच पडलेला आहे, प्रेक्षक पण आपले आहेत बघतायत. असं जर झालं असतं, माळच नसती गळ्यात म्हणजे घातली तर काय झालं असतं म्हणजे?
नाही नाही, माळ जर नसते ना तर म्हणजे आपण अनपढच ना, म्हणजे संप्रदायाचं ज्ञान काय झालं नसतं. त्याच्यात माळेनंतर संप्रदायाचं ज्ञान झालं सगळं.
बर.
आणि भजन कीर्तनावर समाधान वाटायला लागलं, म्हणजे कुटुंबात सुद्धा भरभराट आलीच.
बर, म्हणजे ह्याच्यामुळे.
हो.
बरं, आता तुम्ही कीर्तनाला तर जाताच चाला, मग ते कीर्तनात चाली वगैरे काय असतं, ते कसं मग तुम्हाला ते जुळतं ते?
ते कसं असतं, कीर्तनकार जो आपण गेलो ना तो आमचा पाठच असतो.
बर.
मग त्याच्यावर आम्ही प्रमाण म्हणतो.
म्हणजे तुम्हाला कसं कळतं की त्याने तोंडातनं शब्द कीर्तनकारांनी काढला का पुढे त्याची सुरुवातच असते? तर तुमच्याकडे सुरुवात येते लगे.
हा, त्यांनी शब्द काढला की ते लक्षातच येतं. महाराज बोला ओघात आल्यानंतर ती चाल आमच्या आपोआप निघतीच, आम्ही म्हणतो चाल. असं असतं.
असं ना?
हो.
बरं, आता कुठले कुठले असं मोठे दिग्गज कीर्तनकारांना तुम्ही चाली दिलेले आहेत असं काय?
आम्ही भागवत महाराज शिरवळकर, पुन्हा काका महाराज काळे मार्डीकर, अशा बरेच मोठमोठ्या कीर्तनकारांना आम्ही साथ करतो.
साथ करता. हे सगळं नियोजन तुम्ही वेळेनुसार करत असता, शेतीतले काम, घरचे आणि हे सगळं चाललेलं आहे.
हो.
आज आपल्या माणदेश भूषणच्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत ते मगाशी ओळख करून दिलेले आहेत, ते धनाजी चोपडे आहेत. काय सांगताल आज कार्यक्रमाचे, आज सहभागी झालेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं?
आपण पंढरीची वारी
आहे
माझ्या दारी, तर अशा सर्वसामान्य महाराज लोकांची आपण मुलाखत घेता आणि अशा लोकांना प्रथमच म्हणजे कधी चॅनल हा विषय माहीत नसतो की चॅनल हा विषय काय असतो, आणि यांनी एवढी भारी मुलाखत दिली, माहिती दिली सगळी, तुम्ही जे प्रश्न विचारले याच्याबद्दल यांनी एवढी भारी भारी माहिती दिली की मलाही माहीत नव्हतं कधी बाबा माळ का घालावी, कशासाठी घालावी. याच्यातून खरंच आम्हाला सुद्धा असं वाटतं की अशा लोकांचं, सर्वसामान्य महाराज लोकांचं घेऊन काहीतरी आपण पण त्यात सहभागी झालं पाहिजे ऍक्च्युली, बाबा कुठेतरी आपल्या जीवनाचं सार्थक होऊ शकतं. तर अतिशय खरोखरच बरं वाटलं मुलाखत ऐकून आणि प्रेरणादायक आहे, त्यांच्याकडून बऱ्याच काही गोष्टी घ्यायसारख्या आहेत. आपण अशा लोकांना उजेडात आणताय त्याबद्दल प्रथम आपल्या चॅनलचं खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
माऊली, काय आज सांगताल या निमित्तानं?
या निमित्तानं आज असं सांगावं वाटतं की एखाद्या चांगल्या माणसाला आदर्श घेणे ही एक महत्वाची गोष्ट आहे. चांगले संस्कार, चांगले शिक्षण, कशी माळ घालावी, काय करावे, त्याच्याबद्दल दोन गोष्टी सांगितल्या महाराजांचा मनपूर्वक.
धन्यवाद. आत्ताच आपल्या कार्यक्रमात शेवटच्या टप्प्यात सहभागी होत आहेत माधवराव राऊत आहेत, मारडीचे सुपुत्र आहेत आणि विविध पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. खरं तर सामाजिक क्षेत्रात त्यांचं मोलाचं योगदान आहे आणि या योगदानासाठी त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. माधवराव, आज पंढरीची वारी आहे माझ्या कार्यक्रमात आपण काळे महाराजांच्या या कार्यक्रमात सहभागी झालेला आहात, काय वाटतं तुम्हाला?
आज पंढरीची वारी आली माझ्या घरी हा कार्यक्रम मी 2 महिन्यापासून तर कमीत कमी तुमच्या माणदेश भूषण चॅनलच्या वतीनं बघत आलेलो आहे. आज तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक महाराजांची असेल, भजनी मंडळाची असेल मुलाखत घेणे, कीर्तनाची सेवा चॅनलवर चालू करून तुम्ही तालुक्यात वेगळा असा उपक्रम चालू केलेला आहे. तर त्या उपक्रमाबद्दल पहिल्यांदा तुमचं आम्ही अभिनंदन करतो. आणि जे लोक म्हणजे चॅनलच्या समोर किंवा मीडिया समोर कधी आले नाही त्यांना एक वाव देण्याचं महत्वाचं काम तुम्ही हाती घेतलेलं आहे. आणि ह्या मुलाखतीमधून एक वारकरी संप्रदायाची परंपरा किंवा माळ कशासाठी घालावी किंवा काय ह्याच्यातनं समाधान जे काय लागतं या त्याच्याबद्दल आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे असं ऐकाय चांगल्या चांगल्या गोष्टी येते. असं कुठल्याच चॅनल उपक्रम राबवला आहे महाराष्ट्रात, पण पहिल्यांदा माणदेश भूषण राबवलाय. तर माणदेश भूषणचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद. खरं तर माणदेश भूषण गेल्या 1.5 वर्षापूर्वी, गेल्या वर्षी जे आषाढी वारी निघालेली होती त्या वारीमध्ये एक माणदेश भूषणचं जे वेगळंपण होतं सातत्याने, ते वेगळंपण जोपासण्याचं काम केलेलं आहे आणि तेच वेगळंपण आम्ही जोपासलेलं आहे. आणि सर्वांनाच प्रेक्षकांना किंवा लोकांना प्रश्न पडतो, समोर व्यक्ती दिसले की का बाबा गळ्यात माळ घातलेली आहे. खरं तर त्या माळेचं आम्ही उत्तर घेण्याबरोबरच दुसरा प्रश्न त्याच बघणाऱ्या लोकांना पडतो की बाबा माळ घातल्याने ह्यांच्या जीवनात कसे बदल होत गेले, आणि असे सर्व प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांची माणदेश भूषणने घेण्याचा प्रयत्न केला आणि एक एक पाऊल पुढे पडत गेल्यानंतर या कार्यक्रमाला वारकरी संप्रदायातून प्रेक्षकातून मधून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. खरं तर दुसरा एक प्रश्न पडतो की वारकरी संप्रदाय असो किंवा शेती करणारे असतात, ते वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक असतात, हे कॅमेऱ्यासमोर कधी आलेले नसतात आणि काय बोलावं असा प्रश्न पडतो. खरं तर ज्यावेळेला मुलाखतीला सुरुवात होते त्यावेळेला हे लोक मनापासून बोलत असतात. खरं तर भीती मनात कधी राहत नाही त्यांच्या. अशा अनेक मुलाखतीमधून आपण बघितलेलं आहे. खरं तर काही लोकांना थोडंसं शिक्षण झालेलं असतं, वाचण्यापुरतं शिक्षण, ज्ञानेश्वरी किंवा गीता किंवा हे जे आहे वारकरी संप्रदाय जे ग्रंथ आहे तेवढेच त्यांना माहित असतं, पण हे इतकं भरभरून बोलतात, मनापासून बोलतात आणि प्रेक्षकांना ते आवडायला लागलेलं आहे. आणि मग प्रेक्षकांमधून कळायला लागले की लोकांनी का माळ घातलेली आहे. खरोखरच आज काळे काळे महाराजांच्या निमित्तानं आज आपल्याला माणदेश भूषणशी बोलताना सविस्तरपणे बोललेलो आहोत आणि महाराजांनी मुलाखत दिलेली आहेत. महाराजांना धन्यवाद. आणि माधवराव काळे असतील, धनाजी चोपडे असतील, आमचे रामचंद्र सुतार असतील, हेही आज या वेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून माणदेश भूषणच्या या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. सर्वांना माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राम.